शिक्षक भरती पवित्र पोर्टल रद्द करण्यासह पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या संच मान्यतेचा शासन निर्णय मागे घ्यावा अशा प्रमुख मागण्यांसाठी कोल्हापुरात विविध शिक्षक संघटनांनी शुक्रवारी शाळा बंद ठेवत जोरदार आंदोलन केलं. या आंदोलनाचं रूपांतर मोर्चात होत जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे बाराशे पेक्षा अधिक शाळा या आंदोलनामुळे बंद राहिलेल्या होत्या. हजारोंच्या संख्येनं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या मोर्चात सहभागी झाले होते. शासनानं जर वेळेत सकारात्मक पावले उचलली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचा इशारा शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी दिला. या मागण्यांसंदर्भात एक निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलंय.
नाही, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं मराठी शाळा वाचवण्यासाठी ज्या मागण्या आहेत, मग ते पवित्र पोर्टलचा असेल, शिक्षकेतरांच्या भरतीबाबत असेल, त्या ठिकाणी पंधरा मार्चचा शासनाचा जो संच मान्यतेचा निकष असेल, जुनी पेन्शन योजना असेल, टप्प्यावरची शाळा शंभर टक्के झाले पाहिजेत, या सगळ्या बाबीसाठी खऱ्या अर्थानं आम्ही हा लढा देतोय. वाड्या वस्त्यावरच्या मुलांच्या शिक्षणाची सोय खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शासनानं केली पाहिजे, यासाठी हा आमचा लढा आहे. त्यामुळे बऱ्यापैकी जर आज पवित्र पोर्टलची अवस्था बघितली तर या अवस्थेतून त्या ठिकाणी आम्हाला शिक्षक उपलब्ध होत नाहीत, हे त्या ठिकाणी दुर्दैव आहे. त्यामुळे या सगळ्या बाबी शासनाच्या निदर्शनास आणून द्यायच्या आहेत आणि शासनाने जर याच्याकडे लक्ष नाही दिलं तर भविष्यामध्ये याच्यापेक्षा सुद्धा मोठा लढा या ठिकाणी महाराष्ट्रावर उभा केला जाईल, हेच या निमित्तानं सांगू इच्छितो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.